उल्हासनगरातील कलानी गटाला मोठा झटका. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा सीमा महेश आहुजा शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये दाखल. दादर टिळक भवन येथील काँग्रेस पार्टीच्या मुख्यालयात काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा सीमा रमेश आहुजा यांनी प्रवेश केला. काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केल्याने कलानी गटाला मोठा धक्का बसला असून सीमा आहुजा यांचे कलानी कुटुंबाशी निकटवर्तीय व जवळचे संबंध होते. यामुळे कलानी यांना येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो की नाही हे चित्र लवकरच दिसून येईल. मुंबईतील टिळक भवन येथे झालेल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी उल्हासनगर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रोहित साळवे, उद्योगपती महेश आहुजा, सेवादलाचे अध्यक्ष शंकर आहुजा, ब्लॉक अध्यक्ष किशोर गाडके, ब्लॉक अध्यक्ष नानिक आहुजा व काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृष्णा महाले, उल्हासनगर.
काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्याचा आहे, छोट्या व्यापाऱ्यांचा आहे, गरिबांचा आहे, बहुजनांचा आहे आणि त्याच्यामुळे सीमा आहुजा आज त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी काँग्रेसला बळकटी प्राप्त होईल आणि पुढच्या काळात काँग्रेस आज उल्हासनगरमधला सगळ्यात मोठा पक्ष राहील.
काय ते जिल्हा अध्यक्ष होत्या उल्हासनगरच्या राष्ट्रवादीच्या, काय नेमकं म्हणणं होतं?
त्यांचे विचार नाही पटले त्यांना, त्यांनी काँग्रेसमध्ये आले, त्यांना काँग्रेसमध्ये आम्ही प्रवेश दिलेला आहे.
नमस्कार. प्रवेश करण्यामागे कारण असं आहे की मी माझ्या घरी परतली आहे. मला माझ्या घरात आल्या वाटते, माझ्या कुटुंबामध्ये आल्यासारखं वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे सासरे हे काँग्रेसमध्ये समाजसेवा करत होते. त्यांची काही जे स्वप्न राहिलेली आहेत, त्यांना जो समाजासाठी जो करायचा भाग होता तो मला पूर्ण करायचा आहे आणि तो मी यशस्वीपणे पूर्ण इथे राहून करू शकते याची मला पूर्ण खात्री आहे.
चंद्रमणी मोहिते गुरुवर्य गुरुकुल पुरस्काराने सन्मानित. मोखाडा तालुक्यातील डोंगर कड्याकपारीत राहणाऱ्या आदिवासी अतिदुर्गम भागातील मुलं मुलींना उच्च शिक्षणाची ज्ञानगंगा शिक्षण संकुलामार्फत उपलब्ध करून देणाऱ्या खोडाळा येथील भूमिपुत्र डॉक्टर चंद्रमणी मोहिते यांना शैक्षणिक क्षेत्रातील भरीव योगदानाबाबत नाशिक लोकमतचा गुरुकुल गुरुवर्य पुरस्कार प्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेत्री, 72 मैल एक प्रवास फेम स्मिता तांबे, नाशिक लोकसभा खासदार राजाभाऊ वाजे, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, नाशिक लोकमत उपाध्यक्ष बीबी चांडक, कार्यकारी संपादक मिलिंद कुलकर्णी यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात 17 शिक्षण संस्था संचालकांचा गुरुकुल तर 27 शिक्षकांचा गुरुवर्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर चंद्रमणी मोहिते यांना नुकताच हा पुरस्कार जाहीर झाला होता. त्याचे वितरण नाशिकमध्ये झाले.
यावेळी ठाणे उपशिक्षणाधिकारी भाऊराव मोहिते, पुष्पा मोहिते, दिलीप मोहिते, प्राध्यापक दीपक कडलक, प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक तुकाराम रोकडे, ज्योती कडलक, रमेश केदार, राजेंद्र मोहिते, दिलीप दोंदे, मयांक मोहिते, राहुल नागवंशी, राहुल प्रधान आदी उपस्थित होते. तेजस रोकडे. पुरातील 1200हून अधिक कार्यकर्त्यांनी केला अजित पवार राष्ट्रवादी गटात प्रवेश. शिंदे गटाचे विभाग प्रमुख रोहिदास पिंगळे यांनी सोडले शिवबंधन. कर्जत खालापुरातील अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचं ठरलं असून सुधाकर घारे घेतील तो धोरण आणि बांधतील तो तोरण, तर कोणत्याही परिस्थितीत घारे यांना आमदार करण्यासाठी नुकताच युकेज रिसॉर्टमध्ये राष्ट्रवादीच्या सर्वसाधारण सभा घेण्यात आल्याने या सभेचे रूपांतर जाहीर सभेत होऊन खालापुरातील 11 गावातील 1200हून अधिक विविध पक्षातील बलाढ्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा खांद्यावर घेत सुधाकर घारे यांना जाहीर पाठिंबा दर्शवला असून कर्जत खालापुरातील महायुतीमध्ये असणारे शिंदे गट व अजित पवार राष्ट्रवादी गट यांच्यात उमेदवारी मिळवण्यासाठी मोठी रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे आता महायुती कोणाला तिकीट जाहीर करेल याकडे लक्ष लागले असले तरी महायुतीतील शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष पाहायला मिळणार आहे. मात्र राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या बैठकीत तिकीट राष्ट्रवादीचे घारे यांनाच उमेदवारी मिळणार आणि जिंकणार असा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे नेते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, राष्ट्रवादीचे सरचिटणीस दत्ताजी मसूरकर, प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, भरत भगत, उल्हास बुरके, भगवान भोईर, शरद कदम, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, महिला जिल्हाध्यक्ष उमा मुंडे, विधानसभा अध्यक्ष सुरेखा खेडकर, जिल्हा उपाध्यक्ष शिल्पा सुर्वे, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, खोपोली शहराध्यक्ष मनीष यादव, कमल पाटील, रमेश जाधव, शहर अध्यक्ष वैशाली जाधव, महिला तालुका अध्यक्षा प्राची पाटील, उपजिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, मनीष यादव, रमेश जाधव, संतोष गुरव, शेखर पिंगळे, भूषण पाटील, अरुण पाटेकर, अमित देशमुख, अमोल पाटील, बाबू पोटे, गौरव दिसले, मोहन केदार, प्रसाद पाटील यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अशोक भोपतराव यांनी सुधाकर घारे घेतील तो धोरण आणि बांधतील तो तोरण असा निर्णय जाहीर करताच हजारो कार्यकर्त्यांनी या निर्णयाला घोषणाबाजी करीत जाहीर पाठिंबा दिला आहे. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील, आमदार नारायण कुचे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मौजे नागोण्याची वाडी, तालुका अंबड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट पक्षातून ग्रामपंचायत सदस्य साईनाथ अंकुशराव टोपे, रामा खंडू सुरोशे, पंडित गणपत सुरोशे, अशोक लक्ष्मण सुराशे, विठ्ठल तुकाराम काळे, नितीन प्रकाश टोपे, सोमनाथ मधुकर बोंबले, अर्जुन एकनाथ घुंडरे, बाबासाहेब प्रभाकर घुंडरे, सुरेश सुधाकर टोपे, उमेश वसंत सुराशे, अशोक आनंदा सुराशे, दत्ता अंबादास काळे, योगेश बंधू टोपे, कान्हू नानासाहेब आलुरे, उद्धव गंगाधर आलुरे, साईनाथ नानासाहेब काळे इत्यादींसह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार नारायण कुचे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष प्रदीप पवार, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक श्रीराम नागरे सर, सुरेश गुडे, डॉक्टर रामकिसन जाधव, प्रकाश शेळके, सचिन राठोड व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या चॅनलचे जालना जिल्हा उपसंपादक भगीरथ.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतलाय. दर महिन्याला 10,000 रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मिळणार आहे. यामुळे 507 कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे. या योजनेकरता बँकांचे कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेण्यात येणार नाही.